जय हिंद, जय संविधान. सर, बधाई हो आपको.
संविधान की शपथ तो ले ही रहे हैं,
मला एक सांगा मित्रमैत्रिणींनो, आपल्या भारतामध्ये आज जय संविधान याचा कोणाला प्रॉब्लेम असेल? म्हणजे असं कोण आहे की ज्यांना जय संविधान हा नारा नको आहे? असं कोण आहे की ज्यांना जय संविधान असा नारा दिल्याच्या नंतर त्रास होतो, ज्यांना सतत जय संविधान नारा देणारे लोक पाहून त्रास होतो आहे आणि त्यांच्या मनातून काहीतरी निघालं, असं कोण आहे? आजच त्यांचा नमुना आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. आपले लोकसभेचे अध्यक्ष Om birla यांनी आज जेव्हा शशी थरूर आज जेव्हा लोकसभेच्या सदस्यत्वाची शपथ घ्यायला समोर आले होते, स शपथ ग्रहण झाल्याच्या नंतर शशी थरूर यांनी जय संविधान असं म्हणलं. जसं की शपथ ग्रहण झाल्याच्या नंतर काही लोक जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम, जय नमो बुद्धाय असं अनेक लोकांनी म्हणले. जय संविधान हा नारा यावेळेला शपथ ग्रहणाच्या वेळेला अनेक लोकांनी घेतला आणि जय भीम हे दोन नारे खूप लोकांनी घेतले. तसंच शशी थरूर सुद्धा जय संविधान असं म्हणाले आणि शशी थरूर जेव्हा जय संविधान असं म्हणून पुढे झाले तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या.
जय हिंद, जय संविधान. सर, बधाई हो आपको.
संविधान की शपथ तो ले ही रहे हैं. ये संविधान की शपथ है. किस पे आपत्ति, किस पे आपत्ति नहीं, सलाह मत दिया करो. चलो बैठो, चलिए.
शशी थरूर जय संविधान असं म्हणून निघाल्याच्या नंतर यांना त्रास झाला. यांना असं झालं, तीन दिवस झाले मी खूप ऐकतोय जय संविधान, जय संविधान, जय संविधान, काय आहे म्हणजे हे? तर ते काय म्हणले, हा ते काय म्हणाले की संविधान की तो शपथ ले ही रहे है. म्हणजे थोडक्यात त्यांना असं म्हणायचं आहे की बस करा, <clears throat> है ना. अरे ज्या माणसाला त्रास होतो तोच म्हणेल की नाही. ज्याला फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं नाव घेतलेलं नको आहे सारखं सारखं, आणि समजा तुमच्या आजूबाजूला सगळे लोक त्याच विचाराचे बसलेले, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मोदीजींचं नाव घेतलेलं नको आहे किंवा मी मी मोदी यांचा भक्त आहे असं म्हणलेलं नको आहे समजा तुम्हाला, आणि एक जण येतोय तो म्हणतोय मी मोदींचा भक्त आहे, दुसरा येतोय मोदींचा भक्त आहे, तिसरा येतोय मोदींचा भक्त आहे असं म्हणून जातो, तर आपल्याला असं होईल की यार बस कर, मला कळलंय की तू मोदींचा भक्त आहे. थोडक्यात मला प्रॉब्लेम झालाय त्या नावाशी. तर ओमप्रकाश बिर्ला यांची जी रिॲक्शन आता आली, संविधान का तो शपथ ले ही रहे है, ही अशीच झाली की आता बस कर. त्याच्यानंतर सदनामधल्या काही लोकांनी जेव्हा त्यांना आठवण करून दिली की तुम्ही अशा प्रकारे नाही म्हणू शकत, तुम्हाला त्रास नाही व्हायला पाहिजे, तुम्हाला आपत्ती नाही व्हायला पाहिजे याच्यासोबत, तर आता तुम्ही म्हणाल की बाबा नाही मी काहीतरी उगीचच निष्कर्ष काढते, त्यांना काय संविधानापासून प्रॉब्लेम नाही आहे असं नाही आहे, संविधानापासून त्यांना प्रॉब्लेम आहे हे स्पष्ट त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. कारण की जेव्हा सदनामध्ये लोक म्हणले की आपको आपत्ती नहीं होनी चाहिए, तर त्यांनी म्हणलं असतं ना की नाही, मुझे कोई आपत्ती नहीं है संविधान से, बहुत अच्छी बात है. त्यांनी असं नाही म्हटलं. ते काय म्हणले, हमको किससे आपत्ती होनी चाहिए, किससे नहीं आपत्ती होनी चाहिए, आप मत बताओ, बैठ जाओ. म्हणजे याच्यावरून काय कळतंय की आपत्ती आहे, यांना नको आहे जय संविधान जय संविधान करणं, आणि हीच यांची मेंटॅलिटी आहे. हे मी याच्या आधीही बरेचदा सांगत आलेली आहे. मेंटॅलिटी अशीच आहे. आता खरं म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती ही लोकसभेची अध्यक्ष बनते तेव्हा ती कुठल्याही पक्षाची राहत नाही, राहू नये तिने मनातून. ती काँग्रेसची नसते, ती बी जे पीची नसते, ती कुणाचीही नसते. आता Om birla हे भाजपचेच आहेत, पण जेव्हा तुम्ही स्पीकर बनता तेव्हा तुम्ही न्यूट्रल असायला पाहिजे, असं पार्लमेंटरी प्रोसिजरमध्ये आहे. आपल्या संसदेचा इतिहास असाच आहे, न्यूट्रल असायला पाहिजे. तर आता ह्या व्यक्तींनी न्यूट्रल तर सोडूनच द्या, ते याच्या आधीही न्यूट्रल नव्हते. त्यांनी एका दिवशी एकशे त्यांना एका दिवशी एकशे चाळीस खासदारांना त्यांनी निलंबित केल्याचा काळा इतिहास त्यांच्या नावावर नोंदवलेला आहे. विरोधकांचे स्पीकर बंद केलेले, आजपर्यंत कधीच असं व्हायचं नाही की विरोधकांचे स्पीकर बंद, त्यांना बोलणं बोललं देऊ जायचं नव्हतं, बो-, बोलू देत नव्हते. अशा प्रकारे अनेक गोष्टी त्यांनी केलेल्या आहे. आणि आज जेव्हा शशी थरूर जे संविधान म्हणाले तेव्हा त्यांची जी रिॲक्शन होती, जे त्यांच्या असं मनातून आलं की नाही, दिसत होतं की आतमध्ये किती हेट भरलेला आहे किंवा आतमध्ये किती हे भरलेलं आहे की येस, यांना जर चारशेच्या पार काय साडेतीनशे जवळपास आकडा जर गेला असताना तर यांना खूप गोष्टी संविधानामधल्या बदलायच्या होत्या, मूलभूत गोष्टी बदलवायच्या होत्या, कळतं आहे. आणि तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?